नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सातव्या वेतन आयोगासंबंधी महाराष्ट्र शासनाचे आज एक परत नवीन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सातव्या वेतन आयोगामध्ये ज्या त्रुटी आहेत त्या सुधारणा करण्याविषयीचं हे परिपत्रक आहे. याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर अशा प्रकारे या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ खालील जे लाल कलरमध्ये सबस्क्राईब दिसत आहे त्यावर क्लिक करून समोरच्या बेलवर क्लिक करा, जेणेकरून अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील. तर चला, कशा प्रकारे आहे महाराष्ट्र शासनाचे परिपत्रक जाणून घेऊया.
TOTAL SUPPORT या नावासमोरील सबस्क्राईबवर क्लिक करा आणि त्यानंतर समोर एक बेल दिसेल, त्यावर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून या चॅनलवरचे सर्व नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील.
तर बघा मित्रांनो, सातव्या वेतन आयोगासंबंधी महाराष्ट्र शासनाचे आज एक परत नवीन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. बघा, या ठिकाणी दिनांक आहे 4/4/2019 आणि विषय काय आहे बघा, पंचायत राज सेवार्थ प्रणाली अंतर्गत सातव्या वेतन आयोगाच्या अनुषंगाने सुधारणा करण्याबाबत. बघा सविस्तर माहिती, सातव्या वेतन आयोगाच्या अनुषंगाने पंचायत राज सेवार्थ प्रणालीत आवश्यक ते बदल करण्याची कार्यवाही महा IT कडून सुरू आहे. सदर कार्यवाही पूर्ण होण्यास्तव साधारणतः 1.5 महिन्याचा कालावधी लागण्याची शक्यता असल्याने सध्या मासिक वेतन देयके सहाव्या वेतन आयोगानुसारच सादर करण्यात यावीत, अशा प्रकारचे या पत्रकामध्ये सांगितलं गेलेलं आहे. आणि या ठिकाणी स्वाक्षरी आहे प्रवीण जैन, उपसचिव, महाराष्ट्र शासन. तर या ठिकाणी अशा प्रकारचं हे परिपत्रक आज दिनांक 4/4/2019ला निर्गमित करण्यात आलेलं आहे. याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेतली. आपणास जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल, आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर क्लिक करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.